माझे नाव ज्योती प्रकाश थोरात. मी वार्ड क्रमांक चारमधून उभी आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ.
धन्यवाद. पाच नंबर वार्डात आपल्या सर्वांचा आवडता असा थोरात संदीप उर्फ लक्ष्मण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी सगळ्यात मनमिळाऊ कार्यकर्ता, सर्व पक्षामध्ये सर्वांच्या बरोबर राहून हसत मिकत राहून हा सामाजिक कार्य असेल, कबड्डीपटू असेल, क्रीडामध्ये असेल, असा आपला उमेदवार थोरात संदीप माधव यांनी मतदारांना या ठिकाणी अभिवादन करावं.
नमस्कार, मी संदीप उर्फ लक्ष्मण माधव थोरात बघते. मी आपल्या राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील तसेच महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली मंचर नगर पंचायतची जी निवडणूक लागली आहे, मला पाच नंबर प्रभागातून निवडणूक चं अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर मी सर्व मतदारांना विनंती करत आहे, आपला आशीर्वाद आशीर्वाद रूपी आपण सर्वांनी घड्याळाचं चिन्ह दाबून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करायचं आहे.
मागून घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद. सात नंबर वार्डातून भाजपचं सीट आहे, ते सगळे एकत्र महेश दादाबरोबर येत आहेत. इथे काही कार्यकर्ते पुढे आलेले आहेत. आठ नंबर वार्डातून मीर इम्रान अली इब्राहिम अली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून एक आमचा तरुण आणि मुस्लिम समाजातून इंजिनिअरिंग झालेला, ग्रॅज्युएट झालेला इम्रान अली मीर अली या कुटुंबातून या ठिकाणी याला समाजाने त्या ठिकाणी आम्ही त्या याच्यात गेलो आणि जाहीर आवाहन केलं की आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी देत असताना आम्हाला अ आ कोण तो कोण हे पाहायचं नाही आहे. गेले दहा वर्ष मुन्ना शेठ नंतर त्या वॉर्डातून मुस्लिम समाजाचा एक कार्यकर्ता ना तर दहा वर्ष ग्रामपंचायतीत गेला, पण उद्याच्या होणाऱ्या या नगरपंचायतीच्या निवडणुकीत तुम्ही मला बिनविरोध असं एक सीट द्या. जवळपास त्यांनी सगळा प्रयत्न केला आणि मीर इम्रान अली इब्राहिम अली हा खऱ्या अर्थानं तरुणांमध्ये आवडता क्रिकेटचा त्याचा एक आझाद ई एम आझाद याचा क्रिकेटचं एक हे असणारं त्याला देखील या ठिकाणी हे दिलेले. या ठिकाणी मी थांबून इम्रान अली महेश दादा लांडगे यांचा या ठिकाणी आलेले आहेत, त्या सर्वांचं आपण या ठिकाणी महेश दादाचं स्वागत करूया.
महेशदादा लांडगे यांचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांचा.
या ठिकाणी मीर इम्रान अली इब्राहिम अली यांनी आपला थोडक्यात अभिवादन करून परिचय द्यावा पुढे येऊन. एक खालून काही कार्यकर्त्यांना थोडी विनंती, एक दहा बारा खुर्च्या स्टेजवर द्या द्याल तर बरं होईल.
नमस्कार, मी इम्रान अली इब्राहिम अली मीर, मंचर नगर पंचायत वार्ड क्रमांक आठमधून निवडणूक लढवीत आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि भोसरीचे दमदार आमदार महेश दादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली मंचर ग्रामपंचायत सॉरी मंचर नगर पंचायत वार्ड क्रमांक आठमधून निवडणूक लढवीत आहे. तरी आपण मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला विजयी करावे आणि घड्याळ ह्या चिन्हावर आपला शिक्कामोर्तब करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी उमेदवाराचा परिचय देत असताना भोसरी विधानसभाचे आणि आपल्या या प्रभागातील मंचर नगरपंचायतीसाठी भाजप पक्षाने विशेष जबाबदारी दिलेले लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय शिवाजीदादा आढळराव यांनी या करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी या याचबरोबर आपल्या सगळ्याला खूप अल्प काळात अतिशय परिचित असणारे विधानसभेत या ठिकाणी दोन पावलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापेक्षा पुढे जाणारे आपल्या सर्वांचे आणि भाजप पक्षाचे गुजरातून नेमलेले निरीक्षक या सर्वांनी म्हणजे भाजप पक्षाने तर त्यांना विनंती केलीच, परंतु आम्ही देखील केली, आपलं आणि भाजपचं जर चांगल्या पद्धतीने जुळवायचं असेल तर अतुल भाईला ब्रह्मभटांना बिहारहून ते आत्ताच विजय घेऊन आलेले आहेत, तोच विजय या ठिकाणी कायम ठेवतील.
आता कोण आहे नऊ नंबरला?
मी अतुलभाई ब्रह्मभटांचे देखील या ठिकाणी स्वागत करण्यासाठी जबाबदारी आदरणीय वळसे पाटील साहेबांनाच सांगतो की अतुलभाई ब्रह्मभटांचं या ठिकाणी स्वागत करावं. मी या ठिकाणी आता अनेक मान्यवर या ठिकाणी राष्ट्रवादीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गणेश कवडेजी यांचा सत्कार करावा. राज्य पातळीवरचे जयसिंग एरंडे, मी शाब्दिकरित्याच या ठिकाणी सगळ्यांना वेळेची आपल्याला मर्यादा आहे, पण या ठिकाणी आलेले सर्व डॉक्टर ताराचंदजी कराळे आहेत, आमचे स्थानिक सर्वच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे यांचं या ठिकाणी या व्यासपीठाच्या माध्यमातून आणि दोन्ही आपल्या झालेल्या युतीतून आपल्या सर्वांचं स्वागत करून आपल्याबरोबर आपण तीन नंबर गटातून जे आहे मानखिळे ज्योती संदीप या तीन नंबर प्रभागातून आपण भाजपच्या वतीने या ठिकाणी त्यांना तिकीट दिलेलं आहे. त्यांचा देखील या ठिकाणी मी परिचय करत देत असताना ज्योतिताईला मी या ठिकाणी विनंती करेल का ज्योतिताई सामाजिक कार्यात त्यांचा परिवार या ठिकाणी या मंचरच्या सामाजिक कार्यात असतो, त्यांनी देखील या ठिकाणी नागरिकांना अभिवादन करावं एवढी मी त्यांना विनंती करतो. अरे तुम्ही कशाला बोलता,
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर व सर्व माझा मतदार वर्ग, मी सौ ज्योती संदीप बानखिले, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तीनमधून उभी आहे.
ट्रेनिंग झालंय, धन्यवाद. हा, चिन्ह आहे त्यांचं कमळ, लक्षात घ्या, कुठेही गल्लत करायची नाही.
कमळ.
कमळ आणि घड्याळ जिथे जसं दिसेल तेच बटन दाबायचं आहे. त्याचप्रमाणे वॉर्ड क्रमांक सहा मध्ये चव्हाण सुहास प्रकाश यांना देखील आपण भाजपमधून या ठिकाणी या युतीच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. चव्हाण परिवाराविषयी मला जास्त काही आपल्याला परिचय करून देण्याची गरज नाही, परंतु त्या प्रभागातून एक चांगलं कार्य करणारा हा युवा कार्यकर्ता, मी त्यांना सांगतो की आपण मतदारांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. त्याचप्रमाणे स्टेजवर सुप्रियाताई लोखंडे यांना मी विनंती करतो की त्यांना स्टेजवर यायचंय. ह्यांनी मोठं मन दाखवून आमच्याच आपल्या तेरा नंबर वॉर्डात या ठिकाणी तिने माघार घेतली आणि अतिशय होतमरी अशी कार्यकर्ता, तिला देखील मी या ठिकाणी घ्या घ्या तुम्ही घ्या, सूर्य सुहास तुम्ही बोला, तुमचं बोला.
नमस्कार, मी सुहास चव्हाण. मी वा प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवत असून रा बे- भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी यांच्या युतीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवत असून माझं चिन्ह कमळ आहे.
त्यात त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक सात थोरात महेश गोपीनाथ भाजपच्या चिन्हावर या ठिकाणी याला उमेदवारी दिलेली आहे आणि हा तरुण कार्यकर्ता ज्याला श्वानप्रेमी असेल, सर्व पशुपक्षी प्रेमी असेल, आपल्या सगळ्याला जवळच्या कार्यकर्त्याला माहिती आहे आणि गोमातेचं देखील आणि दादांच्या बरोबर देखील खूप जवळून त्यांनी कार्य केलेलं आहे.
त्याचं नाव आलं, शिवाजीराव दादांनी एका मिनिटात सांगितलं महेश थोरातला भाजप तिकीट देतोय, देवेंद्र शाह मान्य करा, बाकी पुढचं मागचं काही असेल मी या ठिकाणी जास्त बोलत नाही. असा हा तरुण आणि सर्वात सर्वांमध्ये आवडीचा असा कार्यकर्ता महेश थोरात गोपीनाथ यांनी थोडं पुढे येऊन आपला मतदारांना अभिवादन करावं.
रामराम. मी महेश गोपीनाथ थोरात. मी प्रभाग क्रमांक सातमध्ये भाजप राष्ट्रवादी युतीतून कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी उभा आहे. तरी आपण सर्व मतदार राजाने भरभरून मतदान करून मला आशीर्वाद द्यावेत अशी मी विनंती करतो. जय श्रीराम.
चिन्ह आहे भाजप कमळ.
कमळ कमळ या बटनावर.
धन्यवाद. त्याचप्रमाणे नऊ नंबर या प्रभागातून याच पद्धतीने म्हणजे जवळपास बहुतांशी साठ सत्तर टक्के त्या ठिकाणी आपल्या मुस्लिम समाजाचं मतदान आहे. गावात गेले पंधरा वर्ष आपण पाहतोय की हाजीभाई पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी नामदार वळसे पाटलांच्या बरोबर त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या पॅनलमध्ये ते असतील, गिरीशेठ समदडी असतील, असे तीन उमेदवार त्या ठिकाणी निवडून जात होते. पण त्यानंतर जेव्हा आम्ही स्वर्गीय कैलासवासी किसनराव अण्णा यांच्याबरोबरची एक युती या ठिकाणी ग्रामपंचायतीत केली आणि त्यावेळा त्यांनी तिकडे विनंती केली की आपण कैलासला एक कुठल्या वार्डातून देऊया, तर हाजीबाईंनी आणि त्या समाजाने मोठ्या यांनी सांगितलं की अण्णा तुम्ही आम्हाला आमच्या वार्डातून कैलासला द्या, आम्ही जवळपास बिनविरोध निवडून देतो. तीन टर्म त्यांनी पहिला कैलास असेल, मग वंदना वहिनी असेल, कधी गोटू भाऊ असेल, असे तिन्ही टर्मला या समाजाने मोठ्या मनाने या ठिकाणी तिन्ही उमेदवारांना या ठिकाणी बिनविरोध जवळपास पाठवून दिलेलं आहे. आणि आज आम्ही त्यांना पुन्हा तेच सांगितलं की या गावातला एक भाईचारा राहण्यासाठी, या गावातलं एक प्रेम जे आहे ते एक वेगळं दाखवण्यासाठी तुम्ही एक उमेदवार यायची द्यावा. आणि सबंध जवळपास मुस्लिम समाजाची एक मोठी या ठिकाणी मिटिंग देऊन उमेदवार आम्ही सुचवला नाही, या ठिकाणी नासिरभाई आहेत, त्या सगळ्यांचे या ठिकाणी विचार घेऊन या ठिकाणी हाजीबाईची कन्या आणि आमचा राजूभाई पठाण यांच्या पत्नी आणि जिचं उच्च शिक्षण असं झालेलं आहे अशी आमची पठाण नाहिदा बानो अजमत खान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या चिन्हावर या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मी तिला विनंती करतो की या ठिकाणी मतदारांना अभिवादन करेल.
नमस्कार, अस्सलामु अलैकुम. मैं नाहिद बानो अजमत खान पठान. माननीय दिलीप वळसे पाटील साहब, शिवाजी दादा साहब, महेश दादा साहब, इन्होंने मुझे वार्ड क्रमांक नौ से राष्ट्रवादी कांग्रेस और भारतीय कांग्रेस जनता पार्टी की तरफ से उम्मीदवार के लिए उम्मीदवार के तौर पर खड़े होने का मौका दिया. इनका मैं तहे दिल से शुक्र अदा करती हूँ. मुझे उम्मीद है हमारा पूरा पैनल ज़रूर जीत कर आएगा. घड़ी का बटन दबाकर हमें अपनी खिदमत का मौका दीजिए. अल्लाह हाफिज़. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. दहा नंबरचा कार्यकर्ता बानखिले सुहास कोंडीभाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मंचर शहर अध्यक्ष आणि रक्तदानात वाहून घेतलेला कार्यकर्ता. वर्षभर त्याला रक्तदान कुठे करायचं, कसं आयोजित करायचं आणि कोणालाही रक्त लागत असेल तर ब्लड बँकेसाठी मोठा काम करणाऱ्या जिल्ह्यातला एक कार्यकर्ता आज या ठिकाणी दहा नंबर क्रमांकातून दिलेला आहे. मी सुहास भाऊला अगदी थोडक्यात त्यांनी मंचरांना अभिवादन करावं.
सर्वांना नमस्कार. मी सुहास कोंडीभाऊ बानखिले, महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचबरोबरीने माडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे दमदार आमदार भोसरीचे आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक दहामधून या ठिकाणी उभा आहे.
नका करू, त्याला बोलू द्या. सगळ्याच वरच्या आहे, असं कसं चालेल?
तसं पाहिलं तर गेली वीस वर्ष सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात आपण मला पाहत आलात आणि इथून पुढच्या काळात देखील ही सामाजिक कार्याची आवड असल्या कारणानं हे कार्य पुढे नेण्यासाठी मी तत्पर आहे.
जयसिंग, जयसिंग तुला बोलावं लागेल,
मी आपणा सर्वांना अभिवादन करतो की आपण येणाऱ्या दोन तारखेला मला दहा नंबरमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या बटनाच्या चिन्हावरील बटन दाबून या ठिकाणी निवडून आणावं.
वेळ लागेल, मी करतो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मोरडे धनेश देवराम, अकरा नंबरचा वॉर्ड. धनेश आमचा एक हुरहन्नोरी कार्यकर्ता आणि त्याला तिकीट मिळतंय का नाही, का याला जातंय का त्याला जातंय, साऱ्या सतरा प्रभागाचं त्या ठिकाणी लक्ष लागलेलं होतं आणि सर्वांचा आवडता कार्यकर्ता. मोरडेवाडीत कालपासून प्रचाराचा नारळ फुटला तसा ती दिशा त्या ठिकाणी दिसू लागली. त्याच्याविषयी आजच जास्त काही बोलण्याची गरज नाही, पण मोरडेवाडीत नाही, संबंध गावात त्याच्या उमेदवारीची आणि पुढच्या त्याच्या जिंकण्याची चर्चा या ठिकाणी आहे. असा हा सर्वांचा आवडता कार्यकर्ता धनेश त्यांनी अतिशय थोडक्यात या ठिकाणी बोला.
अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, मराठी मनाचा मानबिंदू राजा शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेला या राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी पक्षाचा, त्याचप्रमाणे भाजपा या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांचे आज या ठिकाणी महा सभा होत असताना मी धनेश देवराम मोरडे आपल्यासमोर माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींनो या प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे आणि निवडणुकीच्या या रणधुमाळीत मी आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी मोरडेवाडीमध्ये काम करत असताना माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी मला जी जबाबदारी दिली, मंचर ग्रामपंचायत सदस्य असेल, त्यानंतर उपसरपंच पद असेल, त्यानंतर मला जे दादांनी किंवा नामदार साहेबांनी या पक्षाचं काम करण्यासाठी जी जबाबदारी त्या दिली त्या ठिकाणी मी मंचर शहरामध्ये काम करत असताना मोरडेवाडीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील किंवा अंतर्गत ड्रेनेजचे रोड असतील, हे करण्यासाठी मला ताकद मिळाली.
धन्यवाद धनेश, धन्यवाद.
या ठिकाणी आपणा सर्वांचं स्वागत करतो.
धनेशचं चिन्ह आहे घड्याळ.
माझ्या.
धन्यवाद. त्या ठिकाणी बारा नंबरमध्ये आपल्या सगळ्यांना परिचित असणारी थोरात मालती जितेंद्र राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी आपलं मतदारांचं अभिवादन करावं. मालतीताई संबंध कार्यातून सगळ्यांना परिचित आहेत.
नमस्कार, मी सौ मालती जितेंद्र थोरात पाटील. मी प्रभाग क्रमांक बारा राष्ट्रवादी भाजप युतीचे नगरसेवक पदाची अधिकृत उमेदवार म्हणून मी व्यासपीठावर राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील साहेब, दादा आणि लांडगे साहेब यांचंही सहर्ष असं स्वागत करते. आणि येत्या दोन तारखेला माझा मतदान अनुक्रमांक नंबरही दोन आहे आणि तारीखही दोन आहे, तर मला प्रचंड बहुमताने घड्याळाचं बटन दाबून विजयी करायचे आणि तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यायची आहे. धन्यवाद.
ते तेरा प्रभागातून काळे सोनाली संगीत भारतीय जनता पार्टी.